नमस्कार, मी लीना. आपल्याकडे पानातली डावी बाजू ही अतिशय महत्त्वाची असते. जरी ती आपण चमचा चमचाभर वाढत असलो तरी त्याच्याने तोंडाची रुची वाढते. आणि त्याचबरोबर काही पदार्थांमध्ये चटणी हा खूप इम्पॉर्टंट घटक असतो. म्हणजे जसं कुठलाही चाट घ्या, त्याच्यामध्ये त्या चटण्या लागतातच. सँडविच घ्या, त्याच्यामध्ये ती चटणी लागतेच. अशा काही विशिष्ट पदार्थांमुळे ती विशिष्ट चटणी फेमस झालेली आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या रंगाच्या चार वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या. खूप छान आहेत, चवीला अतिशय उत्तम आहेत आणि तोंडाची रुची वाढवणारे आहेत. त्याचबरोबर त्या त्या पदार्थांमध्ये त्याची गोडीही वाढते. तर बघूया आज आपण कुठल्या चटण्या करतोय ते. पहिली आपण करतोय जी रेग्युलर हिरवी चटणी म्हणतात ती, जी तुम्ही भेळेला वगैरे पण वापरू शकता. बघूया कशी करायची ते. त्याच्यासाठी मी थोडंसं थोडीशी कोथिंबीर घेते, थोडीशी पुदिन्याची पानं, त्याच्यानंतर मिरच्या घेते. मी साधारण दोन मिरच्या घेते, खूप नको तिखट, पण तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट घेतलं तरी चालेल. एक अर्धा इंच आलं घालते. त्याच्यानंतर दोन तीन पाकळ्या लसूण. त्याच्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, छोटा कांदा आहे, साधारण या साईजचा होता, अर्धा घेतला आहे मी, तो घालते. कांद्याने पण एक विशिष्ट अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर आपला पोहे खायचा चमचा असतो, त्याच्याने एक चमचा डाळवं घालते, याच्याने थोडा दाटसरपणा येईल. साखर एक चमचा, ही भाजलेली जिऱ्याची पूड आहे ती एक छोटा चमचा, म्हणजे पाव चमचा समजा तुम्ही, कारण हा चमचा अगदीच लहान आहे. चाट मसाला एक अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, आमचूर पाव चमचा, आपलं नेहमीचं मीठ चवीनुसार. आणि याच्यामध्ये मी बर्फ घालणार आहे, जेणेकरून त्याचा हिरवा रंग रिटर्न होईल. बर्फ घालते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपण फिरवून घेऊ. हे बघा, छान आपली चटणी बर्फ घातल्यामुळे हिरवीगार राहिलेली आहे.
ही चटणी तुम्ही भेळेला वापरू शकता किंवा इन जनरल पानात साईडला डाव्या बाजूला वाढू शकता. आता आपण बघूया उपासाची चटणी. हिरवी चटणी उपासाची कशी करायची ते. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर परत मिरच्या घेते, दोन मिरच्या घेते. आता इथे आपण लसूण घेणार नाही आहोत, आलं घेते, परत अर्धा इंच आलं. त्याच्यानंतर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, रँडम त्याची सालं काढलेली आहेत. तुम्ही सालं ठेवा, काढा, काही करा, फक्त भाजलेले शेंगदाणे घ्या. हे साधारण एक टेबलस्पून असतील किंवा एक पाववाटी घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर दही साधारण दोन ते तीन चमचे दही घातले मी त्याच्यात. आता उपासाचा आहे त्यामुळे इथे आपण सेंधव मीठ घेणार आहोत चवीनुसार. भाजलेली जिरेपूड छोटा चमचा एक. त्याच्यानंतर मी जिरं पण घेणार आहे, साधारण एक चमचाभर जिरं. लिंबू घेते, एक अर्ध्या लिंबाचा रस घालते, साखर एक चमचा आणि परत बर्फ घालणार आहे आणि थोडंसं पाणी. हे सगळं मी आता फिरवून घेते. आपली उपासाची चटणी तयार आहे. आता बघूया आपण तिसरी चटणी. हॉटेलमध्ये तुम्ही बार्बेक्यू घेतलं, कबाब घेतले तर त्याच्याबरोबर एक तुम्हाला चटणी मिळते हिरव्या रंगाची. ती कशी करतात ते आता आपण बघूया. त्याच्यासाठी परत कोथिंबीर, मी कोथिंबीर निवडून छान धुवून ठेवली आहे. त्याच्यानंतर थोडी थोडंसं पुदिना. या चटणीला पुदिन्याचा फ्लेवर थोडा स्ट्रॉंग असतो. त्याच्यानंतर दोन मिरच्या. मी परत सांगते, हे मी माझ्या घरातल्या लोकांच्या ह्याच्याप्रमाणे मिरच्या घालते. तुमच्याकडे तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्या थोड्या वाढवल्यात तरी चालेल. त्याच्यानंतर परत आलं एक अर्धा इंच, त्याच्या लसूण एक चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. पंढरपुरी डाळं घेतलेला आहे एक चमचा, साखर एक चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, जिरा पावडर परत एक छोटा चमचा म्हणजे पाव चमचा समजा. आता इथे मी घालतीये कैरी. याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातलात तरी चालेल. कैरी मिळाली तर कैरी घाला. आपण कैरी थोडीशी कट करूया. दही घ्यायचं आहे, साधारण तीन ते चार चमचे दही घेते मी. परत बर्फ आणि थोडंसं पाणी, चवीनुसार थोडंसं मीठ. आता हे सगळं वाटून घेऊया. आपली छान कबाबच्या बरोबर जी चटणी असते ती तयार झालेली आहे. पण आता याला एक अजून स्टेप आहे. आता काय करायचं आहे, या बाउलमध्ये मी थोडंसं दही घेते. हे दही मी ऑलरेडी फेटलेलं आहे. साधारण एक अर्धी वाटी मी दही घेतलं आहे आणि असं छानपैकी फेटून घ्या. आता हे दही मी ऑलरेडी फेटलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ही चटणी घालणार आहोत. आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला.
इथे तुम्ही बघू शकता आपली कबाब बरोबर देतात ती पण चटणी तयार आहे, ती पण काढूया आपण. आता चौथी आणि शेवटची चटणी आपण करतोय ती म्हणजे सँडविचला जी वापरतात ती चटणी. त्याच्यासाठी कोथिंबीर, त्याच्यानंतर इथे मी पालकाची एक दोन तीन पानं ब्लांच करून घेतलेली आहेत ती घालते. कढीपत्ता, कढीपत्त्याची एक काडी, त्याच्यानंतर परत आलं, एक तीन चार लसणाच्या पाकळ्या. आता सँडविचची चटणी असते ती जरा तिखट असते, त्यामुळे यावेळेला मी मिरच्या जरा जास्त घेते, म्हणजे एक चार पाच मिरच्या घेते. तो अंदाज तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त. चाट मसाला, त्याच्यानंतर थोडंसं मी काळं मीठ घालते, आपलं रेग्युलर मीठ. आणि आता याला बाइंडिंगसाठी मी घालणार आहे ब्रेड. जनरली हे चाटवाले किंवा सँडविचवाले काय करतात, ते जेव्हा या ब्रेडच्या कडा कापतात की नाही, त्याचा उपयोग या चटणी करायला ते वापरतात. त्याच्यानी चटणीमुळे काय होतं की कोथिंबिरीमध्ये आपण पाणी घालणार आता चटणी वाटताना, तर ते चोथा पाणी होत नाही, ब्रेड सगळं पाणी शोषून घेतं आणि ती चटणी एकजीव होते. अर्थात याला ऑप्शन पण आहे, जर तुमच्याकडे ब्रेड नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही पंढरपुरी डाळ वापरू शकता, जे आपण चिवड्याला वापरतो. तेही नसेल तर भाजलेले शेंगदाणे घातले तेही चालेल. आणि तेही नसतील तर आपले पोहे असतात, त्या पोहे थोडेसे मिक्सरवर बारीक करायचे आणि ती पावडर तुम्ही याच्यात घातली तरी चालेल. पोह्या पोहे पण पाणी शोषून घेतात. आणि आता परत थोडंसं पाणी आणि आता ही वाटून घेऊ आपण.
तुम्ही बघू शकता अजिबात चोथा पाणी म्हणजे पाणी वेगळं कोथिंबीर वेगळं असं झालेलं नाही आहे. खूप छान एकजीव झालेली आहे आपली चटणी. आता ही पण काढून घेऊ इथे. अतिशय सुंदर लागते. जेव्हा तुम्ही सँडविच कराल त्यावेळेला या पद्धतीने ही चटणी करून बघा, अप्रतिम लागते. हिरव्या रंगाच्या पण वेगवेगळ्या चवीच्या अशा चार फेमस चटण्या आपल्या तयार आहेत. कशा करायच्या ते तुम्हाला आज मी दाखवलं. खूप छान होतात चवीला, त्या त्या डिशबरोबर ती ती चटणी अप्रतिम जाते. नक्की करून बघा. आणि या चटण्या तुम्हाला आवडल्या असतील, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.